तीनशे पन्नासच्या घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जो इतिहास दिला त्या इतिहासामध्ये पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये तीनशे पंच्याण्णवच्या खोलीमध्ये महात्मा फुले राहत होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या खोलीचा नंबर लक्षात ठेवला तीनशे पंच्याण्णव. अरे आठवा तो इतिहास. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भीमा कोरेगावला जर्मनीमध्ये त्या संकेतच्या घरच्यांना काय वाटलं असेल बांधवांनो, लक्षात ठेवा. सरकार मायबाप तुमच्या आईला, बहिणीला, तुमच्या मुलाला जर असं मारलं असतं तर तुम्हाला कसं वाटलं असतं, एवढं लक्षात ठेवा. आणि आम्हाला न्याय कधी मिळणार एवढं तुम्ही लक्षात ठेवा बांधवांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं त्यासाठी चिंतो सरफरोशी की तमन्ना अब कातिल में है. अरे आम्ही भिडलो, तुम्ही आम्हाला भिडले तर आम्ही तुम्हाला भिडणार. आम्ही गोळीबाराला घाबरत नाही. अठराशे सतराशे अठ्ठ्याण्णव सालापासून म्हणे तर किती चाळीस ते पन्नास वर्षापासून आम्ही आंदोलन करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला मिळावं म्हणून आम्ही चारशे सत्तर किलोमीटर नागपूर ते औरंगाबाद असा चारशे सत्तर किलोमीटर पायी लॉंग मार्च काढला. डॉक्टर आग्रा ते दिल्ली असा लॉंग मार्च काढला. एक पंचवीस केसेस घेऊन अठ्ठावीस वर्ष सरकारी नोकरी केली आणि बाकायदा एकही दिवस विदाउट पे रजा न घेता आम्ही सरकारी नोकरीतून निवृत्त झालो बांधवांनो. आता बाबासाहेबांच्या समाजाला न्याय मिळवण्या पक्षाचे मातंग आघाडीचे मुंबई अध्यक्ष आदरणीय नंदकुमार साठे उपस्थित आहेत, ज्यांनी कार्यसम्राट असं नेतृत्व केलं. ते काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक, दोन वेळा काँग्रेस पक्ष ज्यांनी घुसवलं ते आमचे रमेशजी कांबळे या ठिकाणी आहेत आणि भीम आर्मीचे.
जे कोणी पुतळ्याच्या पाठीमागे बसलेले आहे, जे कोणी उन्हा ऊन म्हणून सावलीमध्ये उभा आहे, झाडाखाली उभा आहेत, इकडे या महिला आहेत, भिवंडीमधून आलेल्या आहेत, संकेतचे आई वडील, त्यांचा भाऊ.
फाशी झालीच पाहिजे. संकेत भोसलेच्या गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे. या जातीवादी सरकारचं करायचं काय? अरे या जातीवादी सरकारचं करायचं काय? न्याय मिळालाच पाहिजे. संकेत भोसलेला न्याय मिळालाच पाहिजे. अरे संकेत भोसलेला न्याय मिळालाच पाहिजे. डॉक्टर.
आज संकेत भोसले जे भिवंडीमधला आपला तरुण होता, जो विद्यार्थी होता, सोळा वर्ष त्याचं वय होतं आणि संकेत काय करणार होता, शिकून आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करणार होता, समाजाच्या न्यायासाठी लढणार होता. पण अशा वेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे काही पदाधिकारी होते, त्या पदाधिकाऱ्याने क्रूरतेने त्याची हत्या केलेली आहे. आणि ज्या मागण्या आहेत त्या मागण्या सार्वजनिक आहेत आणि या ठिकाणी आज निषेध पैदल मार्च राजभवनाकडे आमचा जाणार होता, पण पोलीस म्हणतात की तिथपर्यंत जाऊ नका. आम्ही त्यांना सांगितलं आमचा पूर्ण समाज इथं येणार, त्यांना येऊ द्या, आमचा जो काही निर्णय असेल तुम्हाला सांगेल.
स्पीकर बंद करणं, परमिशन न देणं, दडपशाही करणं, या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध केलेला आहे. संकेतच्या आई वडील, संकेतच्या इथल्या सगळ्या महिला आई म्हणून आज या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे तुम्ही त्या महिलांची पण बाईट घ्या, त्यांचं म्हणणं ऐका. आमचे उस्मानाबादचे जिल्हा प्रमुख भीमशक्तीचे आलेले आहेत, सर्व संघटना पक्षाचे लोक इथे आहेत फक्त संकेतला न्याय देण्यासाठी. आणि या ठिकाणी जो निषेध आम्हाला करायचा तो आम्ही निषेध करणार आहोत. आमचं आंदोलन होणार आहे आणि संकेत भोसलेला न्याय मिळाल्याशिवाय मिळाल्याशिवाय या देशामध्ये आंदोलन थांबणार नाही.